नमस्कार, 7च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक अखेर 1.5 वर्षासाठी निलंबित. परिचारक यांनी जबाबदारी आणि कर्तव्याचं भान न बाळगता अशोभनीय कृत्य केल्याबद्दल ही कारवाई आवश्यक ठरल्याचं चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आजही विधिमंडळात गाजला, गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अमरावतीच्या महापौरपदी भाजपाचे संजय नरवणे तर अकोल्याच्या महापौरपदी भाजपाचे विजय अग्रवाल यांची निवड. म्हैसाळ स्त्री भ्रूण हत्याप्रकरणी मुख्य आरोपी खिद्रापुरेच्या डॉक्टर पत्नीलाही पोलिसांनी केलं अटक. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. ज्येष्ठ नाट्य समीक्षक डॉक्टर वि.भा. देशपांडे यांचं वृद्धापकाळानं निधन. आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस, उद्याही पावसाची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक यांना 1.5 वर्षासाठी निलंबित करण्याचा तसंच यासंदर्भात चौकशीसाठी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती नेमण्याचा ठराव विधान परिषदेत एकमतानं आज संमत झाला. परिचारक यांनी जबाबदारी आणि कर्तव्याचं भान न बाळगता अशोभनीय कृत्य केलं आहे. त्यांचं हे वर्तन विधिमंडळाच्या प्रतिष्ठेला बाधा आणणारं आहे, असं महसूल मंत्री आणि सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी हा ठराव मांडताना सांगितलं. परिचारक यांनी माफी मागितली असली तरी हे पुरेसं नाही, असंही ते म्हणाले. या उच्चाधिकारी समितीत सभागृह नेते, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह विधान परिषदेतल्या 7 सदस्यांचा समावेश असेल. परिचारक यांना या समितीपुढे बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. तसंच येत्या पावसाळी अधिवेशनाच्या आत या समितीचा अहवाल आल्यानंतर समितीनं घेतलेला निर्णय सभागृह मान्य करेल, असं या ठरावात नमूद करण्यात आलं आहे. या मुद्द्यावरून सदनाचं कामकाज अर्धा तास स्थगित करण्यात आलं होतं. परिषदेत आज शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी या मागणीसाठी विरोधकांसह शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली. विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भात स्थगन प्रस्ताव आणून सरकारचं शेतीसंदर्भातलं धोरण शेतकरी आत्महत्यांना कारणीभूत आहे असा आरोप करत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिल्याशिवाय सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही अशी भूमिका मांडली.
राज्य सरकारने एक उच्चस्तरीय समिती सभापतींच्या अध्यक्षतेखाली आणि सर्व पक्षाच्या सन्माननीय सदस्यांच्या सदस्य म्हणून या ठिकाणी गठीत केली. या समितीमध्ये या परिचारक नावाच्या सदस्याला जेलमध्ये घालायचं, शिक्षा द्यायची का कायमस्वरूपी आमदारकीपासून दूर करायचं, या तीन विषयावरती निर्णय ही समिती येणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या आत अहवाल सदनामध्ये ठेवणार आहे.
काँग्रेसचे नारायण राणे यांनी या प्रस्तावाला समर्थन देत सरकारवर टीका केली. उत्तर प्रदेशात भाजपानं कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं असताना महाराष्ट्रात का नाही, असा सवाल शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी केला. शेतमालाला योग्य भाव मिळून शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शेकापचे जयंत पाटील यांनी लावून धरली. शेतकऱ्याला कर्जातून कायमची मुक्ती मिळावी यासाठी सरकार काम करतंय. 2022 पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करून त्यांना कर्जमुक्त करायचंय अशी भूमिका वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारच्या वतीनं मांडली. सिंचनासाठी तरतूद केलेल्या निधीला जराही कात्री लावलेली नाही असंही ते म्हणाले.
कर्जमुक्ती देण्याच्या संदर्भात मागच्या वर्षीच आमच्या सरकारने सांगितलं, माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं की कर्जमुक्ती आम्ही देणार आहोत, पण कर्जमुक्ती कधी द्यायची याचं नियोजन करून कर्जमुक्ती दिली पाहिजे. अन्यथा बँकांना कर्जमुक्ती देत तिथं कोणत्याही पायाभूत सुविधा नाही, पुन्हा कर्जाच्या दुष्टचक्रात शेतकऱ्यांना अटकवण्याचं जे चुकीचं काम 2009 मध्ये झालं ते होता कामा नये. आपण शेतकऱ्यांचं जेव्हा अन्न खातो तेव्हा त्यांच्या अन्नाला जागत शेतकरी पुन्हा कर्जाच्या दुष्टचक्रात अटकू नये. यांना कर्जमुक्ती आणि कर्जमाफी जे शब्द वापरतात हे बँकेचे डायरेक्टर्स आहेत.
वित्तमंत्र्यांच्या या वक्तव्यावर विरोधी पक्षनेत्यांनी हरकत घेतल्यानं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. गोंधळ कायम राहिल्यानं सभापतींनी सदनाचं कामकाज 15 मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित केल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या ही मागणी विरोधकांबरोबरच सत्ताधारी भाजपा आणि शिवसेनेनंही केल्यानंतर विधानसभेत प्रचंड गदारोळ झाल्यानं कामकाज दिवसभरासाठी आज तहकूब करावं लागलं. त्याआधी याच मुद्द्यावरून सदनाचं कामकाज 3 वेळा तहकूब करावं लागलं होतं. त्यापूर्वी सकाळी कामकाज सुरू होताच कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आज पुन्हा विरोधक आक्रमक झाले, घोषणाबाजी सुरू झाली आणि अवघ्या 2 मिनिटात कामकाज पहिल्यांदा तहकूब झालं. त्याआधी विरोधकांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर बसून घोषणाबाजी केली होती.
सत्तेत सहभागी असणाऱ्या शिवसेनेने सुद्धा आता पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामुळे आता ताबडतोबीनं कर्जमाफीची घोषणा शासनानं करावी अशी आमची मागणी आहे. प्रशांत परिचारकनी जो या ठिकाणी वक्तव्य केलंय, खरं म्हणजे त्यांना सभागृहातून कायमस्वरूपी आता बडतर्फ केलं पाहिजे आमची मागणी आहेच, परंतु आज आमच्या सगळ्या सैनिकांचा अवमान झालेला आहे आणि त्याच्याविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा ताबडतोब दाखल करून त्यांना अटक व्हायला पाहिजे.
घोषणाबाजी पुन्हा सुरूच राहिल्यामुळे दुसऱ्यांदा कामकाज तहकूब झालं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज शिवसेना सदस्यही आक्रमक झाले. त्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू केलं. उद्धव ठाकरेंचा सरकारला इशारा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा अशा घोषणा त्यांनी सुरू केल्या. त्यामागोमाग भाजपाचे सदस्यही कर्जमाफीच्या मागणीसाठी घोषणा देत पायऱ्यांवर आले. त्यांनीही प्रसारमाध्यमांसमोर आपली बाजू मांडली. सभागृहात पुन्हा कामकाज सुरू होताच पुन्हा दोन्ही बाजूंनी सदस्य आपापल्या जागा सोडून पुढे येऊन घोषणा देत अध्यक्षांच्या आसनाभोवती जमले. त्यामुळे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी तिसऱ्यांदा कामकाज तहकूब केलं. त्यानंतर कामकाज सुरू होताच गोंधळ दोन्ही बाजूंनी सुरूच राहिला. त्यामुळे पीठासीन अधिकाऱ्यांनी दिवसभरासाठी कामकाज स्थगित केल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं दुसरं सत्र आजपासून सुरू झालं. भोपाळ उज्जैन पॅसेंजर गाडीत 7 तारखेला झालेल्या स्फोटाची चौकशी राष्ट्रीय तपास यंत्रणा करणार असल्याचं गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत सांगितलं. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश पोलीस तसंच केंद्रीय यंत्रणांनी तातडीनं एकत्रित कारवाई केल्यानं देशाच्या सुरक्षिततेला असलेला मोठा धोका यशस्वीपणे टाळता आला, असंही ते म्हणाले. लखनौ चकमक प्रकरणी आतापर्यंत 6 जणांना ताब्यात घेण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. जो देशाचा होऊ शकला नाही तो माझा कसा होणार, असं सांगत सैफुल्लाच्या वडिलांनी त्याचा मृतदेह स्वीकारायला नकार दिला. आपल्याला सैफुल्लाच्या वडिलांचा अभिमान वाटत असल्याचं राजनाथ सिंग यांनी सांगितलं.
जब उत्तर प्रदेश पुलिस सैफुल्ला जो मारा गया है उसके पिता से मिले और उन्होंने उसकी लाश को हैंडओवर करने की बात कही, तो जो स्टेटमेंट दिया है उसके सैफुल्ला के पिता मोहम्मद सरताज ने कि जो देश का न हुआ वो मेरा कैसे हो सकता है, उसने कोई सही काम तो किया नहीं है, मुझे उसका मरा हुआ मुंह तक नहीं देखना है। इसलिए अध्यक्ष महोदया, मैं सैफुल्ला।
अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांना सुरक्षित वाटावं यासाठी सरकार पावलं उचलेल, असं आश्वासनही गृहमंत्र्यांनी सदनात दिलं. अमेरिकेत राहणाऱ्या 2 अनिवासी भारतीयांची अलीकडेच हत्या झाली, त्यासंदर्भात उपस्थित केलेल्या चर्चेत ते बोलत होते. याप्रकरणी सरकार तपशीलवार निवेदन करेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यसभेत सभापती हमीद अन्सारी यांनी 28 फेब्रुवारीला निधन झालेले विद्यमान सदस्य हाजी अब्दुल सलाम यांना तसंच 4 माजी दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दरम्यान प्रसूती लाभ सुधारणा विधेयक संसदेत आज मंजूर करण्यात आलं आहे. या सुधारित विधेयकानुसार प्रसूतीसाठी आता 12 आठवड्यांऐवजी 26 आठवडे रजा मिळणार आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या महापौरपदी भारतीय जनता पार्टीचे संजय नरवणे तर उपमहापौरपदी भाजपाच्या संध्या टिकले यांची निवड झाली आहे. 87 सदस्य असलेल्या अमरावती महापालिकेच्या महापौर निवडणुकीत नरवणे यांना 56 तर प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या शोभा शिंदे यांना 15 मतं मिळाली. उपमहापौर संध्या टिकले यांना 56 तर काँग्रेसचे वसीम अब्दुल मजीद यांना 15 मतं मिळाली. देशात आणि राज्यात भाजपाची सत्ता असल्यानं महापालिकेचाही झपाट्यानं विकास करू अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित महापौर संजय नरवणे यांनी यावेळी व्यक्त केली. अकोला महानगरपालिकेच्या महापौरपदासाठी आज निवडणूक झाली. बहुमताच्या बळावर महापौर आणि उपमहापौर ही दोन्ही पदं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना मिळाली. महापौरपदी भाजपाचे विजय अगरवाल तर उपमहापौरपदी भाजपाच्या वैशाली शेळके यांची निवड झाली. अकोला महानगरपालिकेच्या 20 प्रभागातल्या 80 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत भाजपाचे 48 उमेदवार निवडून आले. तसंच एका अपक्ष उमेदवारानं भाजपाला पाठिंबा दिल्यानं भाजपाचं संख्याबळ 49 इतकं झालं होतं. काँग्रेसच्या खात्यात केवळ 17 मतं जमा झाली होती. शिवसेनेला 8, राष्ट्रवादी काँग्रेसला 5 आणि MIM पक्षाला 1 मत मिळालं. हे तिन्ही पक्ष या निवडणुकीत तटस्थ राहिले. महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा 8वा पदवीदान समारंभ आज नागपुरात झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते सरसंघचालक डॉ मोहन भागवत यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी यावेळी प्रदान करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सत्य बोलणं हे आपलं कर्तव्य असून माता पिता आणि गुरुजनांचा आदर करा असा उपदेश राज्यपालांनी यावेळी केला. आधुनिक विज्ञानाच्या जोडीनं पशुधन विकास गरजेचा असून समाजासाठी कार्य करणं ही खरी पदवी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विचारांची दिशा ठरवण्याचं काम विद्यापीठं करत असतात असंही ते म्हणाले. डॉक्टर ऑफ सायन्स ही मानद पदवी प्रदान केल्याबद्दल डॉक्टर मोहन भागवत यांनी कृतज्ञता व्यक्त केली. विद्यापीठात पायाभूत सुविधांचा विकास व्हावा आणि अभ्यासक्रमाचा वेळोवेळी आढावा घेतला जाऊन त्यात बदल व्हावा अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. म्हैसाळ स्त्री भ्रूण हत्या प्रकरणी डॉक्टर मनीषा खिद्रापुरेला पोलिसांनी म्हैसाळ इथून आज ताब्यात घेतलं आहे. होमिओपॅथी डॉक्टर असलेली मनीषा खिद्रापुरे या प्रकरणातला मुख्य आरोपी बाबासाहेब खिद्रापुरे यांची पत्नी आहे. बाबासाहेब खिद्रापुरेचा वैद्यकीय परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आलाय. महाराष्ट्र काउन्सिल ऑफ होमिओपॅथीनं ही कारवाई केली आहे. म्हैसाळ स्त्री भ्रूण हत्येप्रकरणी विजापूर इथून अटक केलेल्या डॉक्टर रमेश देवगीकर आणि औषध विक्रेता सुनील खेडकर या दोघांना 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान सांगली इथे आरोग्य अधिकाऱ्यांची जिल्हास्तरीय बैठक आज झाली. बेकायदेशीर गर्भपात रोखण्यासाठी असलेल्या जिल्हा दक्षता समितीची गेल्या वर्षभरात एकही बैठक झाली नव्हती. गर्भनिदान आणि गर्भपात केंद्रांवर छापे टाकण्यासाठी तालुका स्तरावर 11 समित्या नियुक्त करण्यात आल्या आहेत. या समितीत आरोग्य, महसूल आणि पोलीस दलातल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे.
अवघी जागतिक सृष्टी आणि चित्रपट रसिकांचे ज्या महोत्सवाकडे डोळे लागलेले असतात त्या फ्रान्समधल्या जगप्रसिद्ध कान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवासाठी पठार या मराठी लघुपटाची निवड करण्यात आली आहे. सिनेरसिकांची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या फ्रान्सच्या कान शहरात येत्या 17 ते 28 मे 2017 दरम्यान हा चित्रपट महोत्सव होणार असून शॉर्ट फिल्म कॉर्नर या विभागाअंतर्गत पठार हा लघुपट दाखवण्यात येणार आहे. पठार हा लघुपट लेखक सतीश तांबे यांच्या पठारावर अमर या कथेवर आधारलेला आहे. निखिलेश चित्रे यांनी या लघुपटाचं दिग्दर्शन केलं असून लघुपटाची निर्मिती, पटकथा आणि संवाद लेखनाची जबाबदारीही निखिलेश चित्रे यांनीच पार पाडली आहे. सर्जनशीलतेनं पठारचं छायाचित्रण करणाऱ्या स्वप्नील शेटे यांनी पठारचं संपादनही केलंय. कान चित्रपट महोत्सवात धडक देणाऱ्या पठार या लघुपटात राहुल तिवरेकर, तुषार पवार, केवल नागवेकर, हरिता पुराणिक आणि मानसी पुंडलिक यांच्या प्रमुख भूमिका आहेत. विशेष म्हणजे पठारचे दिग्दर्शक निखिलेश चित्रे आणि पठारमध्ये भूमिका साकारणारा तुषार पवार आणि केवल नागवेकर हे दूरदर्शनच्या वृत्त विभागात कार्यरत आहेत. याआधी मुंबईत डिसेंबर 2016मध्ये पार पडलेल्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवातही पठारची निवड झाली होती.
मला कधी स्थिर होताच आलं नाही.
त्यावेळी पठारला रसिकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. पठार लवकरच अनेक ठिकाणी प्रदर्शितही करण्यात येणार आहे.
न संपणार.
बँक खात्यांमध्ये किमान रक्कम शिल्लक न ठेवल्याबद्दल दंड आकारण्याच्या निर्णयाचं भारतीय स्टेट बँकेनं समर्थन केलंय. असंख्य जनधन खात्यांचं व्यवस्थापन करण्याचं ओझं यामुळे पेलता येईल असं बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी मुंबईत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. बँकेला हा निर्णय मागे घेण्याबद्दल सरकारकडून कोणताही औपचारिक आदेश आलेला नसल्याचं सांगत जनधन खात्यांना किमान रक्कम शिल्लक ठेवण्याचा नियम लागू नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात पद्मगंपोरा या भागात सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात आज झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झालेत. दहशतवादी लपून बसलेल्या भागाला केंद्रीय राखीव पोलीस दल आणि विशेष कृती दलानं वेढा घातला. मात्र दहशतवाद्यांनीही गोळीबार सुरू केल्यानंतर सुरक्षा दलानं त्याला प्रत्युत्तर म्हणून केलेल्या गोळीबारात जहांगीर गनी आणि महम्मद शफी हे दहशतवादी ठार झाले. गेल्या वर्षी स्थानिक पोलिसांच्या झालेल्या हत्येत गनीचा हात होता. ज्येष्ठ नाट्य समीक्षक डॉक्टर वि. भा. देशपांडे यांचं आज पुण्यात वृद्धापकाळानं निधन झालं. ते 79 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते मूत्रपिंड विकारानं त्रस्त होते. पुण्यातल्या वैकुंठ स्मशानभूमीत आज संध्याकाळी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार झाले. डॉक्टर देशपांडे यांनी व्यावसायिक तसंच प्रायोगिक नाट्य चळवळीत मोठं योगदान दिलं होतं. मराठी नाट्यकोश या 1200 पानी ग्रंथाचं लेखन आणि संपादन करून त्यांनी मराठी वाङ्मयात मोलाची भर घातली होती. त्यांची मराठी नाटक, नाटककार आणि कर्तृत्व, नाटक नावाचं बेट, नाट्यभ्रमण गाथा आणि वारसा रंगभूमीचा अशी पुस्तकं गाजली आहेत.
भारताचा रवींद्र जडेजा आणि आर अश्विन यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या कसोटी मानांकनात गोलंदाजांमध्ये संयुक्त अव्वल स्थान पटकावलं आहे. अव्वल स्थानावर पोचलेली भारताची ही पहिलीच फिरकी जोडी ठरली आहे. जडेजानं बंगळुरू इथे झालेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटीत 7 गडी बाद केले होते. अश्विन जडेजा जोडीचे समान 892 गुण झालेत. यापूर्वी 2008मध्ये डेल स्टेन आणि मुथय्या मुरलीधरन यांना संयुक्त अव्वल स्थान मिळालं होतं. फलंदाजी क्रमवारीत कोहलीच्या स्थानात मात्र एका क्रमांकानं घसरण होऊन तो तिसऱ्या स्थानी पोहोचला आहे. हवामान. विदर्भात गेल्या 24 तासात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. येत्या 48 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात कमाल तापमानात घट होईल असा अंदाज वेधशाळेनं व्यक्त केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 21, नागपूर 36 आणि 17, पुणे 33 आणि 13, औरंगाबाद 33 आणि 19, नाशिक 31 आणि 15, कोल्हापूर 35 आणि 18, रत्नागिरी 35 आणि 19, सोलापूर 36 आणि 18 आणि अमरावती कमाल 34 आणि किमान 17 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. निवडणूक प्रचारात सैनिकांच्या पत्नीबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी आमदार प्रशांत परिचारक अखेर 1.5 वर्षासाठी निलंबित. परिचारक यांनी जबाबदारी आणि कर्तव्याचं भान न बाळगता अशोभनीय कृत्य केल्याबद्दल ही कारवाई आवश्यक ठरल्याचं चंद्रकांत पाटील यांचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आजही विधिमंडळात गाजला. गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. अमरावतीच्या महापौरपदी भाजपाचे संजय नरवणे तर अकोल्याच्या महापौरपदी भाजपाचे विजय अग्रवाल यांची निवड. म्हैसाळ स्त्रीभ्रूण हत्या प्रकरणी मुख्य आरोपी खिद्रापुरेच्या डॉक्टर पत्नीलाही पोलिसांनी केलं अटक. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार. ज्येष्ठ नाट्य समीक्षक डॉक्टर वि.भा. देशपांडे यांचं वृद्धापकाळानं निधन. आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस, उद्याही पावसाची शक्यता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. बलात्कार आणि ॲसिड हल्ला पीडितांना आर्थिक सहकार्य करण्याच्या दृष्टीनं अंमलात असलेल्या मनोधैर्य या शासकीय योजनेतील आर्थिक तरतुदी अत्यल्प आणि अवमानकारक असल्याची टिप्पणी मुंबई उच्च न्यायालयानं नुकतीच केली. या योजनेचा पुनर्आढावा घेऊन ही रक्कम वाढवण्याचे निर्देशही मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लूर आणि न्यायमूर्ती GS Kulkarni यांच्या खंडपीठानं दिले. यातून एका अर्थानं एका पीडितेच्या पुनर्वसनाचा प्रश्न आपण गांभीर्यानं आणि तितक्याच संवेदनशीलतेनं हाताळत आहोत का हे तपासून पाहण्याची गरज असल्याचं न्यायालयानं अधोरेखित केलं. याच अनुषंगानं बलात्कार आणि ॲसिड हल्ला पीडितांच्या पुनर्वसनाच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी या प्रश्नाला याचिकेच्या माध्यमातून वाचा फोडणाऱ्या ॲडव्होकेट ज्ञानदा महाजन यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.